हॅलो.
श्रीकांत, मी शिवराज बोलतो यार.
हा, बोल की शिवराज.
काय यार, किती दिवस झाला फोन नाही, मेसेज नाही, फक्त चॅटिंग करतो मस्तपैकी. जेवला का, खाल्ला का, पिलास का? काय फोन पण एकदा पण करत नाही. तू बिझी झाला यार, डिप्लोमा करत आहे मस्तपैकी.
काय बिझी नाही बघ.
काय नाही?
काय नाही.
वहिनी साहेब काय म्हणते?
वहिनी साहेब कुठले?
हा.
वहिनी साहेब कोण नाही आहे बघ.
अरे आपली शाळेची ते गीता.
कोण नाही ते, कोणाचे कोणाला म्हणला का तू?
नाही का? असंच चेष्टा केलो यार, चेष्टा केलो.
नाही नाही.
करू नाही का काय?
ए नाही, कर की.
तुला काय वाटलं तरी पण करतो.
हा, बरं, चालतंय.
बर बर, मग सगळं काय म्हणतो, कॉलेजवर व्यवस्थित चालू आहे?
हो, चालू आहे.
यार तू मस्त डिप्लोमा करत आहे मग.
हो, चालू आहे डिप्लोमा. संपलं.
मग डिप्लोमा नंतर काय केलं, काय विचार केला यार?
काय नाही आता. आता तर फ्रीच आहे.
मला वाटतं यार मस्तपैकी तू सॉफ्टवेअर जॉब करणार, असं टाटा तुझ्यासाठी बसला लाख रुपये पेमेंट देण्यासाठी यार. एक नंबर, तू मस्त आहे बघ, लाईफ जिंगल आला.
तिथं काय टाटा बसलाय का आपल्याला द्यायला? टाटा आपल्याला देते काय गेल्याबरोबर? आपल्याला ओळखतच नाही, आपलं नाव पण नाही.
असं आहे का?
हं.
मग कसं रे, मग पुढे काय करणार मग डिप्लोमा नंतर?
बघू, अजून काय विचार केलेला मी.
काय विचार केला नाही?
हो, नाही.
तरी पण तुझा इंटरेस्ट कशामध्ये आहे? काय करायला पाहिजे?
सॉफ्टवेअर मध्येच आहे, अजून ट्राय करायला.
सॉफ्टवेअरमध्ये करायचं आहे का?
हो.
अरे वा वा. मग आपला सोलापूर सॉफ्टवेअरसाठी फेमस आहे मग.
आपल्या सोलापूरमध्ये IT company कुठे आहे? ते मोदी 5 महिन्यात ते कुठे गेला बघितला ना?
बरोबर आहे यार. मग कसं, कुठे जाऊन शिकणार तू?
बघा, बँगलोर नाही तर हैदराबाद.
बेंगलोर नाही तर?
हैदराबाद.
श्रीकांत, तुझे पप्पा काय करतात रे?
माझे वडील लूम चालवतात.
लूम चालवतात का?
हो.
मग श्रीकांत, तू पप्पा लूम पण चालवते म्हणते आणि सॉफ्टवेअर पण शिकायचं म्हणतो बेंगलोरमध्ये जाऊन, हे दोन्ही शक्य आहे का रे?
नाही.
मग मला सांग, कसं होणार मग फ्युचर?
ते तर मुश्किलच आहे.
श्रीकांत, लोड घेऊ नको. मला असं वाटतं तुला बरोबर टायमाला फोन केला यार.
हो, असं का? काय काय माहित नाही, तू आता सांगितल्यावर कळतंय मला.
माहिती का का बरं? यार, आपल्यासारखे जे डिप्लोमा इंजिनिअरिंग करत आहेत त्या मुलांसाठी सोलापुरात एक नॅशनल लेवलची प्रोजेक्ट आहे.
हो का?
कॉलेज करता करता, कॉलेजला डिस्टर्ब न करता आपण एक खूप चांगली जबरदस्त AI based, technology based आपण सॉफ्टवेअर शिकू शकतो. जर सिलेक्शन झालं
अरे, चांगलीच गोष्ट आहे ना.
तर ते पण कमीत कमी फीजमध्ये पूर्ण खतरनाक करिअर करण्याची एक जबरदस्त लेवलची ऑपॉर्च्युनिटी आहे.
चांगलीच ऑपॉर्च्युनिटी आहे.
एक नंबर आहे, पण एक प्रॉब्लेम आहे रे.
मग कधी जायचं? काय प्रॉब्लेम आहे?
तिथे जागा खूप कमी आहे.
असं का? किती आहे जागा?
मला हे सांग, जर तुला तर संधी भेटली, तू खरंच येऊन बघणार का नेमकं पहिला काय काय?
हो, बघणार की.
इंटरेस्ट आहे का तुझ्यात?
हो, आहे.
खरंच का?
हो, सॉफ्टवेअर म्हणलं ना, आहेच की.
बर, इथे दोनच जागा शिल्लक आहेत. तिथे काय करावं लागेल आपल्याला? तू कधी उद्या देस परवा फ्री?
उद्या फ्री आहे.
उद्या फ्री आहेस. उद्या कशी, सकाळ का दुपार, संध्याकाळ?
पूर्ण डेच फ्री आहे.
पूर्ण दिवस फ्री आहे.
हो.
पण उद्या ते सर पूर्ण दिवस फ्री नाहीत. मी सरांना विचारतो.
हो.
मला वाटतं I think sir 11 वाजता फ्री असेल, बरोबर?
हम्म.
मी सरांचं कन्फर्मेशन घेतो. पण सर जर सांगितले 11 वाजता ये, मग तू उद्या सगळं कामं पोस्टपोन करून बरोबर 11 वाजता येऊ शकतोस का? मला हे सांगा.
हो, येऊ शकतो.
पक्का?
हो.
बरं, तिथं जाताना आपल्या डॉक्युमेंट सोबत जावं लागेल. आपला फोटो, आधार कार्ड झेरॉक्स आणि 10th and above marksheet xerox आहे सगळे काय?
हो, आहेत.
जाताना तिथं नाईट पॅन्ट टी शर्टवर जाऊ. उद्या जर अकाल देत आपल्याला डायरेक्ट तिथं अकाल म्हणलो चालतंय का?
हो, चालेल. नाईट पॅन्ट नाही, कुठल्या ड्रेस कोड घालू?
ड्रेस, चांगला ड्रेस कोड घालून जावं लागेल, समजलं?
हो.
प्रॉपर ड्रेस कोड, इन्शर्ट मिन्शर्ट करून.
हो. हो.
ओके, चालतंय.
हो.
मग मी सरांचं कन्फर्मेशन घेतो. जर कन्फर्मेशन झालं मग तुला सरांचा कॉल येईल.
ओके.
श्रीकांत, जर कॉल आला म्हणजे समजून जा, एक जबरदस्त लेवलची अपॉर्च्युनिटी तुझ्यासाठी वेट करत आहे, तुझ्या सॉफ्टवेअरच्या दुनियात तुला एक नंबर करिअर बनवण्यासाठी. ओके, चालतंय श्रीकांत, मला सर कॉल करतो, मी खूप बिझी आहे, मी तुला नंतर कॉल करतो.
हो, चांगलंच होईल. Okay, bye.